उत्तर सोलापूर विदारफळ जिल्हा परिषद शाळा सावंतवाडी या ठिकाणी एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उत्तरेश्वर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे कार्यक्रमात सावंतवाडीचे प्रतिष्ठित नागरिक रघुनाथ सावंत, विष्णू सावंत, विजय साठे, समाधान चौरे, राहुल सावंत, मुख्याध्यापक दत्तात्रय भोसले, सहशिक्षक हंबीरराव मुळे तसेच दैनिक एकमतचे पत्रकार विशाल ताटेसह इतर मान्यवर उपस्थित होते. प्रभात फेरी, ध्वजारोहण, गुणवंत विद्यार्थ्यां व मान मान्यवरांचे सत्कार व त्यांची भाषणे यासारखे सांस्कृतिक कार्यक्रम येथे राबवण्यात आले. रिपोर्टर संग्राम बागल, लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हात नीचे.
तिरंगा केसली पण हिरवा चांगल्या रंगामध्ये निळ्या रंगाचा चकचक व विद्यार्थी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य निमित्त मी जे काही सांगणार ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या ही माझी विनंती. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट.
मित्रांनो, भारताचा झेंडा तिरंगा आहे. यात सर्वात सर्वात वरचा रंग केशरी बलिदानाचे प्रतीक आहे. अशा या तिरंग्यास माझा गुरुजन व विद्यार्थी मित्रांनो, आज मी महात्मा गांधी यांची माहिती सांगणार आहे. महात्मा गांधी यांची
सांगणार आहे. लोकमान्य टिळकाचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी झाला. त्यांनी केसरी व मराठा वर्तमानपत्र सुरू केला. अशा ह्या इंग्रजांचे राज्य होते, त्यांना हाकलून देण्यासाठी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लोकमान्य टिळक या सर्वांना.
पडली, दोन दिवस पण गार झोपली. तीन डॉक्टर तपासायला आले, चार औषधे राणीला दिली, पाच वेळा राणीने घेतली, सहा मुले भेटायला आले, सात फुले राणीला दिली, आठ वाजता नीचे बबली सोती है, सोते सोते भूख लगी, खा ले बेटा मूंगफली, मूंगफली में दाना नहीं, हम तुम्हारे मामा नहीं, मामा गए दिल्ली, वहां से लाए बिल्ली, बिल्ली के दो बच्चे, मामे पापा अच्छे. भी तुकले, त्यांनी केले ना तुकले, मटकाचे नाव काय, खाली डोके वरती पाय, एक ससा घसरला, दुसरा भाषण विसरला, तिसरा गेला झोपी, चौथा बसला लपून, आबाल वाजले धडामधूम, साले ससरी तुझ्या घरी, महिम्या स्वयंपाक घरी, माकड दारावर राखण करी, पोपट म्हणतो हरे हरे, जायचं एकदा पोरीच्या घरी, नको रे बोलते शिवाय अंगणवाडी परी. परी कोण तुझ्या घरी, मनी म्याव स्वयंपाक करी, माकड झाडावर राखण करी, पोपट म्हणतो हरी हरी, जायचं का एकदा पोरीच्या घरी, नको रे बाबा त्याच्यापेक्षा अंगणवाडी.
आई आई ये इकडे, माझे गाणे ऐक रे, देश माझा हिंदुस्थान, देशासाठी दे आपला, भुकी बावली नको मला, पाटी पेन्शी दे मजला, शाळेमध्ये जाईना, धडा पहिला गेलवीना, नंबर पहिला आणीना. नाचले, तुझे पिल्ले पाचले, एक पिल्लू मेल, गालीत घालून नेल, गाली गेली ढोंगराला, आपण जाऊ बाजारला, बाजारात नाण्या पाट्या, सगळ्या गुणांना वाचल्या, एक मुंगा झोपला, शिली खाली आपला, विद्या मला पावली.
Dear friends, Mahatma Gandhi was born on two October eighteen sixty-nine. He was born at Porbandar. His full name was Mohandas Karamchand Gandhi. He completed was primary education in India. Later he went to England for higher education. There he became a lawyer. Then he came back to India. He decided
गुरुजन वर्ग, माझ्या बालमित्रांनो व गावकरी मंडळी, आज मी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्तानं मी जे चार शब्द सांगते ते तुम्ही शांतपणे ऐका. आज सलाम आहे त्या वीरांना ज्याच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ही आई आहे भाग्यशाली, तिच्या पोटी जन्मलेल्या वीरामुळे आज हा देश अखंड राहिला. मी आज या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्या स्वातंत्र्याचा प्रतीक. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आजच्या दिवशी भारत स्वतंत्र झाला. या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपल्या आयुष्याचा त्याग केला. आपण त्याच्या बलिदानाचा कधीही विसर पडू देऊ नये. एवढे बोलून मी माझे
आज पंधरा ऑगस्ट लोकमान्य टिळक यांचे संपूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी येथे झाला. याच जिल्ह्यात दापोली तालुक्यातील चिखलगाव हे त्यांचे मूळ गाव. त्यांचे प्राथमिक शिक्षण गावात झाले. ते पुणे येथून एल बी एल एल पदवी केसरी इंग्रज मराठा व वर्तमानपत्र सुरू केले. केसरी वर्तमानपत्रात टिळकांनी इंग्रजाच्या सरळ राज्याच्या आरोपाखाली तुरुंगात टाकले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणारच, अशा या महान नेत्यास माझे कोटी कोटी.
President of this function, our national flag Tiranga presented teachers and many parents of this village and silently seated my student friends. fifty years ago, our country on British hand. All the power was at them. Many national heroes be- become shaheed such as Bhagat, Bhagat Singh, Rajguru, Sukhdev, Subhash Chandra Bose, Mahatma Gandhi. We cannot forget them all life. They had done very good deeds for our country to become free. Therefore, all Indians celebrate this function in
आज आपण स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव साजरा करत आहोत. आज आपण स्वातंत्र्याच्या लढाईतील वीर सैनिकांना विनम्र अभिवादन करतो. शाळेत चांगले शिक्षण घ्यावे, देशाचे उपयुक्त नागरिकांना बनण्यास
माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्यासाठी अतिशय गर्वाचा आणि प्रेरणादायी आहे. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यांनी स्वातंत्र्यासाठी झगडून आपल्याला आजचा दिवस दिला आहे. त्याचा त्यागाचा आदर. Today we have gather have gather celebrated this great national event we Independence. Doctor Rajendra Prasad यांचा जन्म तीन डिसेंबर अठरा अठरा जन्म तीन डिसेंबर अठराशे चव्वेचाळीस रोजी झाला. ते भारताचे पहिले राष्ट्रपती. त्यांनी महात्मा गांधीसोबत असहकार चळवळीत भाग घेतला. सत्याग्रह एकोणीसशे वीस असहकार चळवळ, मिठाचा सत्याग्रह.
चले जाव असे विविध आंदोलनाचा सहभाग घेतला सहभाग घेतला. अनेक वेळी तुरुंगवास भोगला. या महान नेत्याला माझे.
नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन म्हणून आपण साजरा करतो, कारण इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत देशाला मुक्त करण्यासाठी अर्जकांनी क्रांती घडवून आणली. बालदिन दिले नऊ ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट हा दिवस गर्वाचा आणि आनंदाचा, अभि अभिमानाचा आहे. आपल्या भारत देशाने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक वर्ष संघर्ष केला. महात्मा गांधी, भगतसिंग, नेताजी यासारख्या महान नेत्यांच्या आठवणीचा हा दिवस आहे. आपणही चांगलं माणूस होऊन देशासाठी.
जयंती. आज पंधरा ऑगस्ट आहे, आपला स्वातंत्र्य दिन आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून
शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम्.
काय लक्ष घालायची गरज नाही, पण सतत आपल्या आपल्या कामात. मला भोसले सरची बदली झाली म्हणलं, मला एवढं वाईट वाटायलं, एवढं वाईट वाटायलं, काय करणार आता? मी एक म्हातारी बाई आहे, मी करू करू काय करणार? मुळे सर आहेत ना, त्यांचा जरा बोलका स्वभाव आहे, पण बोलक्या माणूस असतो ना त्याच्या पोटात मळ नसतो. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.